होय, 2009 सालामध्ये मला इथून तिकीट दिली गेली होती, मी मागितली होती दापोली मतदारसंघातून, पण माझा बळीचा बकरा करण्यासाठी, मला पाडण्यासाठी प्लॅनिंगनी मला इथं पाठवलं होतं 2009 सालामध्ये. मी गुहागर मतदारसंघ मागितला नव्हता. होय, आई तुळजाभवानी शपथ घेऊन आज सांगतोय, मला मुद्दाम पाठवली होती. आणि आज सांगतोय, मी मातोश्रीला सांगून आलो होतो, मला माहिती आहे तुम्हाला गुहागरला मला पाठवून मला पाडायचं आहे, मला माहिती आहे मी पडणार आहे, पण मी मराठा आहे, मी लढून पडणार आहे, हे देखील सांगून मी आलो होतो त्यावेळेला 2009 सालामध्ये. मला वाईट का वाटलं, मी पडलो नाही, मला पाडलं गेलं. मी एक लहानसं उदाहरण मी आज आपलं देणार आहे मुद्दाम. अबलोली गाव आहे ना गुहागरमध्ये, अबलोली गाव आहे ना, त्या अबलोली गावामध्ये मी प्रचारासाठी गेलो होतो त्यावेळेला. तिथे अशी सगळी अंगणामध्ये सगळी लोकं बसली होती, 200-400 लोकं बसली होती अशी. मी गेल्यानंतर एक गृहस्थ मधला तिथले गावचे नेते उठले, मला बोलायचं आहे. म्हटलं बोला. मला म्हटलं तुम्ही शिवसेनेचाच ना? मी म्हटलं हो. मला म्हटले आनंद गीते शिवसेनेचंच ना? म्हटलं हो. मग आनंद गीते आम्हाला सांगतायत रामदास भाईला मतं देऊ नका, तुम्ही नातूला मतं द्या. अहो म्हटलं असं होणार नाही, लावा फोन. त्या सन्मान्य गृहस्थाने तिथून फोन लावला, 300-400 माणसं होती. गीते साहेबांना फोन लावला, गीते साहेब आम्ही मतं कोणाला द्यायची? समोर आवाज आला, तुम्हाला मी सांगितलं ना नातूला मतं द्या म्हणून, तुम्हाला कळत नाही का सांगून एकदा सांगितल्यानंतर? मी ऐकतोय. तो फोन काय कशावर ठेवतात तुम्ही? स्पीकरवर ठेवला होता. मी ऐकतोय. मला धोका झाला, मला धोका झाला. आनंद गीतेंना उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं मला पाडायला. सगळी माहिती नंतर घेतली मी. मी त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेचा विरोधी पक्षनेता होतो. विधानसभेचा विरोधी पक्षनेता पुढचा मुख्यमंत्री असतो, आणि म्हणून मला पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री त्यावेळेला व्हायचं होतं, आणि म्हणून मला पाडण्यासाठी आनंद गीतेंच्या खांद्यावरती बंदूक उद्धव ठाकरेंनी ठेवून 2009 सालामध्ये बांधून मला पाडलं. मला दुःख झाली, वेदना झाल्या की महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता पडतो, ही साधी गोष्ट नाही आहे. त्यावेळेला नातू साहेबांना शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की मी एक विधान परिषद जागा तुमच्यासाठी सोडतो, पण बंडखोरी करू नका. शिवसेना प्रमुखांचे त्यावेळेला शब्द कसे होते, अरे तू उभा झालास तर रामदास पडेल आणि मग नातू ना मी, नातू नातू ना मी, हे शिवसेना प्रमुखांचे शब्द आहेत त्यावेळेला, मला अजून आठवत आहे. पण नातू साहेब कोणाचं ऐकलंच नाही, नाही ऐकलं, मला पाडले.
आणि आजही आपण हे सगळं भोगतोय ना, ती मेहरबानी आहे साहेबांची सगळ्यांची. माझी चूक आहे. आज मला तुमच्या सगळ्यांना मान्य केले पाहिजे की मी पडल्यानंतर पुन्हा मी इकडे आलो नाही. तटकरे साहेब, माझी चूक आहे ती, निश्चितपणे चूक आहे, मला मान्य केली पाहिजे. पण मला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी एक महिन्याच्या आतमध्ये मुंबईचा विधान परिषदेचा आमदार केला आणि मुंबईची जबाबदारी माझ्यावर दिली, म्हणून मी येऊ शकलो नाही, म्हणून मी नाही आलो. तो 10-12 वर्षाचा 14 वर्षाचा गॅप पडला मधला, त्याच्यामध्ये कसं असतं, वाघ जंगलामध्ये गेला की लांडगे बाहेर पडतात, तसा हा लांडगा मग बाहेर पडला नाच्या. आज एक गोष्ट भास्कर जाधवना सांगतो, रामदास कदम बेईमान नाही, रामदास कदम गद्दार नाही. मागच्या 2019 सालामध्ये निवडणुकीमध्ये देखील इथल्याच भाजपच्या नेत्यांनी हॉटेल ताजमध्ये चिपळूणच्या आमच्या लोकांना बोलून घेतलं होतं. त्यामध्ये कुठे गेला संतोष, तो होताच ना रे ताज हॉटेलमध्ये. भाजपच्या गुहागरच्या नेत्यांनी तुला बोललं होतं. कोण कोण होतात तुम्ही? कुठल्या साहेबांनी बोललं त्या साहेबाचं नाव सांगू नको, मीडियावाले आहेत इथं. काय गोष्टी ठेवायच्या अशाच. पण तुम्ही सुनील होता, तू होतास, आणि कोण काते होता जो आज भास्कर सोबत आहे, नाच्यासोबत आहे आज. आणि प्रस्ताव काय होता तटकरे साहेब, तुम्ही भास्कर जाधवला पाडा, गुहागर मतदारसंघामध्ये आम्हाला सपोर्ट द्या, मग तुमच्या मुलाला आम्ही सपोर्ट देऊ दापोलीला, आम्ही योगेश कदमना सपोर्ट देऊ दापोलीला, तुम्ही फक्त आम्हाला मदत द्या गुहागर मतदारसंघामध्ये. अरे माझं नाव रामदास कदम आहे. आज आई तुळजाभवानी शपथ घेऊन पुन्हा सांगतोय, या सगळ्या लोकांनी मी सांगितलं, त्याला नेत्याला जाऊन सांगा मी बेमान नाही, मी गद्दार नाही, भास्कर जाधव माझ्या पक्षाचा उमेदवार आहे, मी त्याला कदापि पाडणार नाही, भले माझा मुलगा दापोलीला पडला तरी चालेल, पण बेमानी रामदास कदमच्या रक्तामध्ये नाही, हे त्याला आवर्जून सांगायला पाठवलं मी दुसऱ्या दिवशी. हे सगळे गेले. आणि गंमत अशी आहे, मी त्यावेळेला गद्दारी केली नाही, या गुहागरच्या नेत्याला पाठिंबा दिला नाही, म्हणून दापोलीमध्ये सगळ्या भाजपच्या लोकांनी माझ्या मुलाला पाडण्याचा प्रयत्न केला, मतदान केलं नाही, राष्ट्रवादीला मतदान केलं. हे वास्तव आहे, हे वास्तव मुद्दा मला सांगतोय, मी बोललो नाही. मी मागच्या 5 वर्ष हे तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन केला, मी बोललो नाही. आज गुहागरमध्ये आलो म्हणून मुद्दाम बोलतोय, मुद्दाम बोलतोय. हाच भास्कर जाधव शिवसेना प्रमुखांच्या पाठीशी खंजीर भोगून हा राष्ट्रवादीमध्ये गेला. सुनील तटकरेजी, तुम्ही 9-9 खाती दिली त्याच्याकडे, 9-9 खाती तर खातच असतं.
त्याला खायलाच लागतं सगळं. 9-9 खाते दिली तरी त्याचं समाधान नाही. अहो तुम्ही आज अध्यक्ष आहात ना, त्याला पण अध्यक्ष केला होता पक्षाचा, राष्ट्रवादींनी पक्ष त्याच्या ताब्यात दिला होता, समाधान नाही. काय काय हवं? अहो हे आमचे लोक म्हणतात ना, हे म्हणे सगळं खात आहे. काय काय म्हणे, वाळू पण खात आहे, हा खडी पण खात आहे, हा लोखंड पण खात आहे, हा टक्के पण, असे मला माहिती नाही, काही लोक म्हणतात, सगळी चर्चा चालू आहे ती. अरे लोकप्रतिनिधी स्वतःसाठी जगला तो मेला, स्वतःसाठी जगला तो मेला, अरे दुसऱ्यासाठी जगला तो खऱ्या अर्थानं जगला. भास्कर जाधव तो खऱ्या अर्थानं जगला. मी तर कोणावरती टीका करण्यासाठी आलो नाही, पण ह्या गधड्याला कळू देत. मी मनात आणलं असतं तर 2019ला तो विधानसभा बघितली नसतीस. मी बेईमानी केली नाही, मी नाही बेईमानी केली. पण आज सांगतोय, आज भास्कर जाधव सांगतोय, 2024ला तुला विधानसभा बघायला लागणार नाही, तुला विधानसभा बघू देणार नाही, तुला कायमचा राजकारणातून नाही काढला तर माझं नाव रामदास कदम नाही. हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय. एकदा निवडून गेला की 5 वर्ष कधी दिसत नाही. अहो पाऊस पडला की अळबी उगवतात ना, अहो अळबी असतात ना, ती तुमच्याकडे नसतात, आमच्या कोकणात असतात, त्याचे सफेद अळबी असतात टोपीवाली. अहो असतात ना अळबी पावसामध्ये. मग अळबी उगवली की समजा पाऊस आला तर अनंत गीतेला बघितली की समजा त्या निवडणुका आल्या. हो, अहो कोणाच्या सुखाला नाही, दुखाला नाही, मातीला नाही, वातीला नाही, काही नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, एकदा अनंत गीतेच्या घरी मुंबईला जाऊन या, जा तुम्ही फक्त. इथं बसलेल्या माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, एकदम जाऊ नका, ना तर तो हार्ट अटॅक येईल त्याला. 2-2 5-5 लोक जा. काय गंमत आहे बघा त्याच्याकडे. तुम्हाला 2-3 तास खाली बसवतो, तुम्हाला चहा नाहीच, नाश्ता सोडून द्या, पण खाली एक ठेवलाय मडका, मडका खाली, आणि त्या मडक्यात असतं पाणी, आणि मटक्याच्या बाजूला एक ग्लास एक स्टीलचा, तर साखळीने बांधून ठेवलाय. मग त्या ग्लासातून पाणी प्यायचं आणि तो ग्लास साखळी लावला तिथंच ठेवायचा. साखळी कशाला, तर ग्लास कोण घेऊन गेला तर तो. किती काळजी त्या माणसाला ग्लासाची. हा खासदार ज्याला तुम्ही 6-6 वेळा निवडून दिलात, अगं अनंत गीते, माझा सवाल आहे तुला आहे, हिंमत असेल तर अलिबाग पासून गुहागरपर्यंत असं बोर्ड दाखवून दाखव की हे काम अनंत गीतेने केलेलं आहे, खासदारांनी केलेलं आहे, एक काम दाखव.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.